आज आम्ही सागर शेळके यांच्या हॉटेलला, राजनंदिनी या हॉटेलला भेट दिली व येथील काही पदार्थ आम्ही टेस्ट केले आणि तेथील पदार्थाची टेस्ट व चव चांगली आहे आणि आम्ही येथील कायमचे ग्राहक आहे.
आज या ठिकाणी आम्ही हॉटेलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही भेट दिली आणि तसेच आम्ही या ठिकाणी जे काही पदार्थ हॉटेलचे खाण्यात आले त्या पदार्थाची अतिशय रुचकर अशी चव आम्हाला खायला मिळाली आणि यापुढे आम्ही या हॉटेलचे कायमचे ग्राहक म्हणून भेट देईल.
आज या ठिकाणी आमचे मित्र सागरदादा शेळके यांनी राजनंदिनी हॉटेल चालू केलं आहे. त्यांच्या हॉटेलला आज आम्ही पूर्ण सर्व सर्व समाज बांधवांच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो, एवढंच बोलतो आणि सर्व समाजांना, सर्व लोकांना सांगतो की या ठिकाणी तुम्ही हॉटेलला भेट द्या.
मी सागर शेळके, हॉटेल राजनंदिनी या हॉटेलचे आज उद्घाटन झाले. फलटण तालुक्याचे विद्यमान आमदार दीपकराव चव्हाण साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. बाबा महाराज उदयनराजे भोसले यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले आणि पूर्ण चवीचे जेवण, मन तृप्त होण्यासारखे जेवण सर्व मंडळींना उपलब्ध होईल याची ग्वाही मी देतो. 100% मन प्रसन्न होणार. त्या न्यू राजनंदिनी हॉटेल या कार्यक्रमासाठी सर्व मान्यवर समाज बांधव, माझे मित्रमंडळी, घरातील मंडळी आणि आमदार, मंत्री वगैरे जे मान्यवर त्यांनी उपस्थिती जी लावली माझ्या कार्यक्रमाला, त्या आल्याबद्दल त्यांचे मनापासून मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो त्यांना. हॉटेलचे पदार्थ रुचकर आहेत. चिकन थाळी, मटन थाळी आणि मच्छी थाळी हे सगळे रुचकर पदार्थ आपल्याकडे उपलब्ध आहेत.